एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं Avni's Kitchen with vlogमध्ये. आज आपण पाहणार आहोत भाजणीचे थालीपीठ बनवण्यासाठी जी आपण थालीपीठाची जी bhajni बनवतो ती आज आपण बनवून घेणार आहोत. त्याच्यानंतर आपण थालीपीठ बनवणार आहोत. त्यासाठी आपण जी bhajni लागते त्याचे प्रमाण पाहणार आहोत आणि लागणारे साहित्य. त्याच्यासाठी प्रथम गहू आपण दोनशे ग्रॅम घेतलेला आहे. हा गहू स्वच्छ निवडून आपण घेतलेला आहे. हा दोनशे ग्रॅम गहू आहे. त्यानंतर ज्वारी आपण चारशे ग्रॅम घेतलेली आहे. ज्वारी देखील स्वच्छ नीट वगैरे करून छान अशी घेतलेली आहे. त्याच्यानंतर बाजरी आपण दोनशे ग्रॅम घेतलेली आहे. ही देखील स्वच्छ करून बाजरी चारशे ग्रॅम घेतलेली आहे. दोनशे ग्रॅम बाजरी घेतलेली आहे आणि तांदूळ आपण चारशे ग्रॅम घेतलेला आहे. या सर्वाचे प्रमाण देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित देईन. तांदूळ चारशे ग्रॅम आहे. त्यानंतर मूग आपण घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम. दोनशे ग्रॅम मूग नीट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हरभरे आपण घेतलेले आहेत दोनशे ग्रॅम आणि उडीद डाळ घेतलेली आहे साठ ग्रॅम. साठ ग्रॅम उडीद डाळ या ठिकाणी वापरले. त्याचबरोबर शंभर ग्रॅम आपण मूग डाळ वापरलेली आहे. डाळी ओल्या फडक्याने जरा स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत, धुवून वगैरे नाही घ्यायच्या. ही आपण शंभर ग्रॅम मूग डाळ वापरलेली आहे. अख्खा वाटाणा आपण वापरलेला आहे शंभर ग्रॅम. दुसरा काळा वाटाणासुद्धा चालू शकतो. हा हिरवा वाटाणा माझ्याकडे होता, हा शंभर ग्रॅम वापरलेला आहे. त्यानंतर कुळीथ आपण घेतलेला आहे शंभर ग्रॅम. तुमच्याकडे उपलब्ध असेल तर कुळीथ घाला, नसेल तर स्किप केलं तरीही चालेल. शंभर ग्रॅम कुळीथ घेतलेला आहे. त्याच्यानंतर जिरे दोन टेबलस्पून आपण घेतलेला आहे. मेथीदाणा दोन टेबलस्पून घेतलेला आहे. पोहे चाळीस ग्रॅम घेतलेले आहेत. साबुदाणा शंभर ग्रॅम घेतलेला आहे इथे. त्याच्यानंतर लवंग एक दहा ते बारा लवंग होतील इतक्या लवंगा आपण घेतलेल्या आहेत. धने दोन चमचे दोन चमचे इतके धने घेतलेले आहेत. त्याच्यानंतर ओवा दोन चमचे घेतलेला आहे. बडीशेप दोन चमचे घेतलेली आहे. आणि चणा डाळ याच्यामध्ये राहिली अजून, चणा डाळ शंभर ग्रॅम घेतलेली आहे स्वच्छ करून. हे सर्व साहित्य आता आपण भाजून घ्यायचं आहे. काळी मिरी दोन चमचे घेतलेली आहे. हे सर्व साहित्य आता आपण भाजून घ्यायचं आहे. चला तर आपण साहित्याची bhajni करू. आता हे आपण भाजून घेऊयात. पहिल्यांदा आपण बाजरी भाजून घेत आहोत.
सगळी bhajni आपण पूर्णपणे कागदाचा पेपर घ्यायचा आहे असा आणि त्याच्यावरती घालायचे. जर आपण असं डायरेक्ट घातली तर ते पाणी सुटतं त्याला, त्यामुळे अशा पद्धतीनं पेपर घा अंथरून पेपरावरच घाला. इकडे आपण बाजरी भाजून घेऊया. असे करून सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. आता तुम्हाला बाजरीचा छान असा वास येईल. जेव्हा वास येईल आणि कलर चेंज होईल तिथपर्यंत भाजायचे. आता ही आपली बाजरी भाजून झालेली आहे, मी काढून घेते. पण तांदूळ घालणार आहोत, तांदूळ भाजून घेऊया. वास येईपर्यंत आणि कलर चेंज होईपर्यंत bhajni खमंग भाजून घ्यायची. हे पाहिलं असेल आता तांदळाचा वास देखील यायला लागला आणि कलर देखील चेंज झालेला आहे. तर मी आता हा तांदूळ काढून घेते. त्याच्यानंतर आपण ज्वारी भाजून घेऊयात. आता आपण ज्वारी भाजून घेऊया. ही देखील आपण भाजून घ्यायची. आता ज्वारीला लाह्या फुटायला लागल्यात, हे पाहत असाल तुम्ही. आपली ज्वारी भाजून झालेली आहे. आता ज्वारी काढून घेते आणि गहू भाजून घेते. त्याचा आवाज यायला लागल्यानंतर बंद करायचं. आता आपण गहू भाजून घेऊयात. सगळे पूर्ण वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, तरच आपली bhajni खमंग होते. हे गहू आपण असे लालसर होईपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये वाटाणा भाजून घेऊ. वाटाणा आणि हरभरे एकदम भाजून घेऊया. हे देखील आपल्याला वास येईपर्यंत आणि छान भाजून घ्यायचे आहेत. हे तुम्ही पाहत असाल आता ह्याचा कलर चेंज होत आहे वाटाण्याचा देखील आणि हरभरे देखील आपले छान भाजून होत आहे, वास येत आहे छान.
असेपर्यंत कलर चेंज होईपर्यंत हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे आता आपले हरभरे आणि वाटाणे भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेते. आता आपण मूग भाजून घेऊयात आणि मुगामध्येच आपण कुळीत घालूयात आणि कुळीत देखील भाजून घेऊया त्याच्यासोबत. मूग आणि कुळीत एकत्रित भाजून घेऊ. आपले हे मूग आणि कुळीत भाजून झालेले आहेत. आता हे काढून घेऊयात. आता आपण डाळी भाजून घेऊयात. पहिल्यांदा उडीद डाळ, त्याच्यानंतर आपण मूग डाळ आणि चणा डाळ एकत्र भाजून घेऊयात. आता यामध्ये या डाळीमध्येच मी साबुदाणा भाजून घेत आहे. त्याच्यामध्येच पोहे मिक्स करते. हे सर्व मी एकत्रच भाजून घेते. त्याच्यानंतर धने, मेथीदाणे, लवंग, त्याच्यानंतर काळी मिरी, जिरे, बडीशेप, ओवा. आता हे छान भाजून घ्यायचं आहे. जर सेपरेट सेपरेट आपण जेव्हा ते भाजायला जातो तेव्हा ते करपतं आणि आपल्याला इतकं भाजून नको आहे. हे भाजणीमध्येच आपल्याला भाजायचं आहे. या हे पूर्ण मंद गॅसवर आपण भाजून घ्यायचं आहे.
हे आता bhajni आपली भाजून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. आता ही आपली bhajni भाजून झालेली आहे सर्व साहित्य. आता मी आता हे चक्कीवरून बारीक करून आणते. आता हे सर्व साहित्य आपण दळून आणलेलं आहे आणि या भाजणीचे आपण थालीपीठ बनवणार आहोत. आता आपण जे थालीपीठासाठी जी bhajni बनवलेली आहे त्याच्यापासून आपण थालीपीठ बनवून पाहूयात. आता हे भाजणीचा पहिला प्रकार आहे. असे आपण दहा प्रकारचे थालीपीठाचे भाजणीचे प्रकार पाहणार आहोत. त्याच्यामध्ये पहिल्या भाजणीपासून आपण पहिला थालीपीठ बनवून ब-, पाहूयात. यासाठी मी असा मोठा एक बाऊल थालीपीठाचं भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी एक बाऊल बारीक चिरलेला कांदा घालते. त्याच्यानंतर एक बाऊल बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर वगैरे वापरले ना तर छान लागते bhajni. त्याच्यामध्ये तुम्ही मेथी, पालक वगैरे वापरू शकता. ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दुसऱ्या पिठासोबत दाखवेन. त्याच्यानंतर हा गरम मसाला एक चमचा घालते मी. तुम्हाला जितकं तिखट लागतं ना त्या प्रमाणानुसार हे घाला, कारण आपण मिरचीचा ठेचा देखील त्याच्यात घालणार आहोत. त्यामुळं याच्यामध्ये मी मिरची, लसूण आणि जिरं याची पेस्ट करून घेतले. आम्हाला थोडं तिखट जास्त लागतं त्यामुळे मग ही अशी पेस्ट मी घातले, तुम्ही थोडी कमी करू शकता. त्यानंतर दोन चमचे तीळ घालायचे. तीळ शरीरासाठी देखील चांगले आणि भाजणीमध्ये घातले तर ते आणखी रुचकर लागते. आता याच्यामध्ये मीठ घालूयात आपण चवीनुसार मीठ. आता काय करायचे, पाण्याने मळण्या अगोदर पीठ थोडे सगळी कोरडी पीठ मिक्स करून घ्यायचे, म्हणजे सगळे गरम मसाले, लाल तिखट वगैरे सगळं मिक्स होऊन जातं त्याच्यामध्ये व्यवस्थित. आणि हे पीठ एकदम सैलसर नाही मळायचं आणि घट्ट देखील नाही. आपण भाकरीला ज्या प्रकारे मळतो ना पीठ त्या पद्धतीने हे मळून घ्यायचं आहे. आपण याच्यामध्ये पालक घालू शकतो, मेथी घालू शकतो, वेगवेगळे चीज वगैरे पण घालून आपण छान प्रकारे करू शकतो. पण आपण हा पहिला प्रकार अतिशय सोप्या पद्धतीने करून पाहत आहोत. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. पाण्याचा देखील कमीत कमी वापर करायचा आहे आपण.
पीठ मळून तयार आहे. आता तोपर्यंत आपण गॅसवर तवा ठेवून घेऊयात. पिठाचे एक मोठ्या आकाराचा असा गोळा काढून घेणार आहोत. जितक्या आकाराचा आपल्याला थालीपीठ हवं आहे तितका आपण गोळा बनवून घ्यायचा आहे. त्याचा हातानेच असा आकार बनवून घ्यायचा. पोळपाटावर रुमाल मी ओला करून घेतलेला आहे. शक्यतो टेरिकॉटचाच कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती आपण हे आता थालीपीठ थापून घ्यायचं आहे. असा पाण्याचा हात लावून हे थालीपीठ आपण थापायचं आहे. थालीपीठ मी इकडे बनवून घेईपर्यंत मी तिकडे तवा देखील गरम करण्यासाठी ठेवून दिलेला आहे. हाताच्या या तीन बोटांनी असे थालीपीठ पीठ असं सरकवत जायचं फक्त. तव्यामध्ये एक चमचा तेल पहिल्यांदा सोडून घेऊयात. तवा आपला छान तापलेला आहे. त्याच्यानंतर हे थालीपीठ आपल्याला हे असं उचलायचं आहे आणि या बाजूने आपण अलगद तव्यामध्ये सोडायचे. जर नाही सुरुवातीला आपल्याला नाही असं जमलं तर काय करायचं, थोडं पाणी याच्यावर असं शिपडायचं आणि अलगद आपला रुमाल काढून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर पाण्याच्या साहाय्याने हे असे होल करून घ्यायचे. याच्यासाठी तवा देखील छान गरम तापलेला पाहिजे, म्हणजे पटपट आपले थालीपीठ छान बनतात. आता या स्टेजला काय करायचं, बटर असेल किंवा तूप या होलामध्ये ना सोडून द्यायचं. थोडं थोडं आपल्याला जितकं घालायचं आहे तितकं तेल तूप याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता आपल्याकडे एखादी प्लेट असेल किंवा ताट ठेवलं तरीही चालेल. माझ्याकडे ही प्लेट आहे, ही ठेवून द्यायची. एक पाच मिनटं हे भा थालीपीठ मंद आचेवरच असं शिजू द्यायचं. तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ बनवून घेऊया. काढून घेऊयात. अगदी अलगद असे थालीपीठ आपले भाजून झालेले आहेत, लगेच निघतात ते. हे बघ, असे गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता या साईडने एक दोन मिनटं भाजून घ्यायचे.
तुम्ही पाहत असाल आता हे असं गोल्डन कलरचं थालीपीठ आपलं भाजून तयार आहे. आपण हे काढून घेऊयात. आता हे दुसरं थालीपीठ आपण त्याच्यामध्ये घालूयात. जर येत नसेल ना तर हे असं थोडंसं पाणी हे करून ह्याच्यावरती प्रेस करायचं आणि अलगद रुमाल काढून घ्यायचं. प्रत्येक वेळी हा रुमाल वॉश करून घ्यायचा पाण्याने, म्हणजे थालीपीठ छान येतात त्याच्यावर आणि अग-, अगदी अलगदपणे याच्यावर सुटलं जातं तव्यावर. हे असे होल करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपण तेल सोडूया. हे देखील असंच भाजून घेऊया. एक पाच मिनिटासाठी आपण ठेवून देऊया. तुम्ही पाहत असाल हे असे सुंदर थालीपीठ आपले तयार होतात. नक्की ट्राय करून पहा तुम्ही ही रेसिपी आणि आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.